नमस्कार मित्रांनो, आज माझ्या व्लॉगचा 20वा दिवस. तर मी आज उठलो 7:30 वाजता आणि पाणी मारण्यापासून सुरुवात केली आणि थंडी तर विचारूच नका, बघा किती धुकं पडलंय. तर मित्रांनो, आमचे kamgar आले आणि कामाची सुरुवात कुठून करायची ह्याचं discussion चाललंय. तर मित्रांनो, कामाची सुरुवात Falya आणण्यापासून झाली आहे, कारण घराच्या चौताऱ्याला लोड बेरिंग टाकायची आहे म्हणून. Falya आणून झाल्यानंतर चौताऱ्याचं measurement घेऊन Falya कापायची सुरुवात झाली. या बघा मित्रांनो Falya. तर मित्रांनो, माझा vlog कोणत्या talukatun बघताय कॉमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, लेंटर परफेक्टली मॅच होण्यासाठी हे दोन दगड काढावे लागले आणि झाली Falya ठोकायची सुरुवात. आणि ह्या गाडीचा मध्ये सीन काय झाला तर मित्रांनो, गाडीचा पाठचा टायर पंक्चर होता, तो ठीक करायला गेलो होतो. पंक्चर तर काय काढता आला नाही म्हणून मी आलो घरात, पोटभर जेवलो आणि गेलो कामकाजाकडे. बघतो तर काय अर्ध्या Falya लावून पण झाल्या. मित्रांनो, कामगारांसाठी 1 लाख तरी पाहिजे. नंतरला वाजले संध्याकाळचे 3:30 आणि आली चहा. चहा पिऊन झाल्यानंतर kamgar निघाले आणि मी गेलो खेळायला. तर बस मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.